जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करा, आझाद हिंद संघटनेचा एल्गार. बुलढाणा जिल्ह्यातील नागरी समस्यांवर लक्ष देत विविध संघटनांनी एकत्र येत जिल्हा प्रशासनाकडे मागण्यांचे निवेदन सादर केले. आझाद हिंद शेतकरी संघटना, अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना, समाजवादी पार्टी, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, आंबेडकराईट समता संघटना, आझाद हिंद महिला संघटना यांच्यातर्फे बावीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी मागण्यांची पूर्तता न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मुख्य मागण्या: एक. जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे बंद करावेत. दोन. शहरातील चौकांमध्ये महिलांसाठी मोफत शौचालय आणि प्रसाधनगृह उपलब्ध करून द्यावे. तीन. गहाळ झालेल्या मुला मुलींचा त्वरित शोध घ्यावा. चार. जिल्ह्यातील गुन्हेगारी दर कमी करण्यासाठी ठोस उपाययोजना करावी. पाच. उपवनसंरक्षक कार्यालयातील गैरकारभाराची चौकशी करण्यात यावी. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनास मज्जाव. आंदोलनकर्त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यास मज्जाव करण्यात आला. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जवळच चालणारे अवैध व्यवसाय प्रशासनाला दिसत नाहीत का, असा सवाल उपस्थित करत आझाद हिंद संघटनेने प्रशासनाच्या भूमिकेचा निषेध केला. बावीस मार्चपासून आमरण उपोषणाचा इशारा. जर मागण्या बावीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी मान्य केल्या नाहीत, तर प्राथमिक टप्प्यात आमरण उपोषण आंदोलन सुरू करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर स्वाक्षऱ्या: राष्ट्रीय अध्यक्ष अँड सतीशचंद्र रोठे पाटील, जिल्हाध्यक्ष याकूब खा पठाण, प्रदेशाध्यक्ष शेख सईद, जिल्हा उपाध्यक्ष सय्यद युसुफ, जिल्हा उपाध्यक्ष गुणवंत पाटील, विजय बावस्कर यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील नागरी समस्यांवर पुढील घडामोडींसाठी आमच्या सत्यशोधक न्यूज चॅनलला सदैव पहा. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आज जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत महाराष्ट्र सरकारला आणि जिल्हा प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं. ज्यांच्या जमिनीचे वनहक्क नियमानुसार पात्र अर्ज आहेत तसे उमेदवारांना, तशा नागरिकांना, शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला, त्यांचा जमिनीचा हक्क अद्याप मिळाला नाही. यासाठी ते कालपासून इथं आमरण उपोषणाला बसले होते. उपोषणाला बसलेले असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांना बसण्यास मज्जाव करण्यात आला. ती जागेवरून त्यांना उठून त्यांना तिसरीकडे उपोषणासाठी बसवण्यात आलं. ही खेदजनक, निंदाजनक बाब आहे. जिल्हा प्रशासनाची मुस्कुटदाबी आहे. किरण पाटील साहेब यांचा आम्ही जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी प्रथम निषेध करतो, कारण हक्कासाठी आम्ही लढतोय आणि हक्क मागणाऱ्यांना जर तुम्ही उचलून बाजूला करत असाल तर तुमच्याच जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून या ठिकाणी वरलीचे दुकानं सुरू आहे, त्यांना तुम्ही अलॉटमेंट दिलंय का? हा आमचा प्रश्न जिल्हा प्रशासनाला आहे. यासह जिल्ह्यातले अवैध धंदे असतील, जिल्ह्यातल्या आमच्या गहाळ झालेल्या मुली असतील, आमच्या वन उपवन संरक्षक कार्यालयातील गैरकारभार, भ्रष्टाचार असेल, या अशा विविध अकरा मागण्या घेऊन आम्ही आज प्रशासनाला निवेदन सादर केलं. बावीस मार्चच्या आत यावर निर्णय होईल ही अपेक्षा आम्ही प्रशासनाकडून व्यक्त करतो, नाही अन्यथा आम्ही बावीस मार्च पासून आमरण उपोषण आंदोलनाचा हत्यार उपसणार आहोत. हा इशारा, चेतावणी आम्ही या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला आणि शासनाला देत आहोत.